नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडप या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, एकतीस तारखेला म्हणजे एकतीस मार्चला सातारा, पुणे या भागामध्ये सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि कोल्हापूर. तसेच शेतकरी मित्र, एक तारखेला सातारा, सांगली, पुणे या भागामध्ये तसेच कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि तसेच इकडे पाहिलं असता इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा तसेच जामखेड, बीडचा काही भाग, जामखेड या भागामध्ये एक तारखेला एक तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं असता शेतकरी मित्र आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु एक तारखेलाच परत काही जिल्ह्यामध्ये एकदम तुफान असा पाऊस होणार आहे. कारण शेतकरी मित्र, हवेचा दाब हा कमी झालेला आहे आणि एक हजार चार ते एक हजार सहा हलक्या हलक्या इतका दाब, हवेचा दाब महाराष्ट्राच्या पृष्ठभागावर तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आणि पावसाचा जोर राहणार आहे एक तारखेपासून. तर एक तारखेला शेतकरी मित्र, पुणे, नाशिक, खोपोली, खेड, जुन्नर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. तसेच राजापूर, संगमनेर, सिन्नर, तसे पाहिलं असता कोपरगाव, येवला, मनमाड, निफाड या भागामध्ये, मालेगाव या भागामध्ये एक तारखेला चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि गोकर्ण, संगमनेर या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच मनमाड, मालेगाव या भागामध्ये देखील गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच हाच पाऊस शेतकरी मित्र धुळे, अहमदपूर, इकडे पाहिला असता साक्री, सटाणा या भागामध्ये देखील एकदम जोरदार पाऊस असा राहणार आहे. म्हणजे तसं पाहिलं असता नाशिक पूर्ण नाशिक पूर्ण विभागामध्ये, नाशिक जिल्ह्यात पूर्ण एकदम जोरदार पाऊस आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र नाशिक जिल्ह्यात एकदम तुफान असा रात्री एकच्या टायमाला, एक एप्रिलला रात्री एकच्या टायमाला एकदम तुफान असा पाऊस आहे. जुन्नर, गोकर्ण, राजा राजूर, संगमनेर तसेच सिन्नर, नाशिक, निफाड, गोकर्ण, येवला, मनमाड या भागामध्ये तुफान पाऊस होणार आहे. तसेच मालेगाव, तलवाडा, तसेच चाळीसगाव या भागामध्ये देखील, धुळे.
पार्ले, अमळनेर, तसेच इकडे पाहिला असता चोपडा या भागामध्ये, शिरपूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस असा एक तारखेला होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा पाऊस काय वादळी वाऱ्याचा पाऊस राहणार आहे आणि या पावसामध्ये गारा पडण्याची खूप शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, दोन तारखेला देखील परत काही जिल्ह्यात पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. तर आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्यात दोन तारखेला देखील पावसाचा जोर राहणार आहे आणि ढगाळ वातावरण राहणार आहे ते. तर शेतकरी मित्र, एशिया मॉडेलनुसार आपण पाहू शकतात की कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, सातारा, चिपळूण, गोकर्ण, पुणे, खोपोली, खेड, तसेच जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, जामखेड, पैठण या भाग, तसेच पैठण, जालना, संभाजीनगर, सिल्लोड, चिखली या भागामध्ये एक तारखेला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, कोल्हापूर, राजपूर, रत्नागिरी आणि चिपळूण या भागामध्ये गारा पडू शकतात. तसेच सांगलीला देखील गारा पडण्याचा अंदाज आहे. सातारा, चिपळूण या भागामध्ये देखील गारा पडण्याचा अंदाज आहे. आणि पुणे, जेजुरी, गोकर्ण या दोन्ही मध्यभागी देखील गारा पडण्याची शक्यता आहे. पाहिला असता लवासा आणि या ठिकाणी सासवड या ठिकाणी गारा पडू शकतात एक तारखेला. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस दोन तारखेला देखील एकदम खूप जोरदार पाऊस पाऊस पडण्याचा अंदाज आहे. चिपळूण, गोकर्ण, खोपोली, पुणे, खेड, जुन्नर, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, नाशिक या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. नाशिकला दोन तारखेला दुपारी तीनच्या टायमाला एकदम जोरदार पाऊस राहणार आहे आणि तिथे गार देखील पडण्याचा अंदाज आहे. तसेच जुन्नरला देखील, जुन्नर, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहून गार पडण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिलं असता शेतकरी मित्रांनो, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, मालेगाव, धुळे, साक्री या भागामध्ये देखील चांगला पावसाचा जोर जोर राहणार आहे दोन तारखेला. हा पाऊस तीनच्या टायमाला देखील राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता शेतकरी मित्र, सहाच्या टायमाला एप्रिल महिन्यात शेतकरी मित्र, एप्रिल महिन्यात सहाच्या टायमाला हा पाऊस जवळजवळ सहा वाजे ते आठ वाजेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. हा पाऊस सरासरी दोन तारखेला सात वाजेपर्यंत एकदम जोरदार राहण्याचा अंदाज आहे. आणि जवळजवळ हा पाऊस शेतकरी मित्र दोन तारखेला संभाजीनगर, पैठण या ठिकाणी देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. अशीच आणि तीन तारखेला देखील शेतकरी मित्र, तीन तारखेला देखील मध्य महाराष्ट्रामध्ये एकदम जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे तीन तारखेला देखील. आणि हाच पाऊस मित्र चार तारखेला देखील काही जिल्ह्यात एकदम ढगाळ वातावरण राहू शकते. कारण चार तारखेला जर पाहिलं असता चार तारखेला काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे आणि काही जिल्ह्यामध्ये पावसाचा देखील अंदाज आहे. जत या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि बाकी जिल्ह्यात तसेच लातूरच्या काही भागामध्ये देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे चार तारखेला. हाच पाऊस शेतकरी मित्र चार तारखेला चारच्या टायमाला लातूरच्या भागामध्ये चांगला पाऊस जोरदार पडण्याचा अंदाज आहे. तसेच सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पावसाचा चार तारखेला राहणार आहे. तसेच कोल्हापूरला शेतकरी मित्र निपाणी, कोल्हापूर या ठिकाणी जोरदार पाऊस होऊन या ठिकाणी गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिलं असता शिक्रापूर, पैठण, कराड, इस्लामपूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. चिपळूण, खेड आणि या ठिकाणी प्रतापगड या ठिकाणी जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच गोकर्ण, लवासा या भागात तसेच खोपोली तसेच कामशेत, नेराळा या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. आणि उल्हासनगर, मुंबई, शिरपूर शिरपूर, इगतपुरी या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे चार तारखेला शेतकरी मित्रांनो चारच्या टायमाला. तसेच इकडे पाहिलं असता इगतपुरी, राजपूर, जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, सासवड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि या पावसात वादळी वाऱ्याचा पाऊस राहून या पावसामध्ये गारा पडण्याची खूप शक्यता आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.